श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. 30 एप्रिल 2025 या दिवशी आहे अक्षय तृतीया. म्हणजेच अक्षय या शब्दातच अक्षय टिकणारी जी गोष्ट असेल तर ती अक्षय तृतीया. 3.5 मुहूर्तातील एक मुहूर्त तसेच भगवान बसवेश्वर यांची जयंती म्हणून साजरी केली जाते ती अक्षय तृतीया. भगवान बसवेश्वरांनी कुठलेही कर्मकांड जातीभेद न करता जिथे फक्त मानवजातीचा सन्मान केला जाईल, मानवजातीला एक महत्त्व येईल, फक्त मनुष्य धर्माला महत्त्व येईल असा एक धर्माची स्थापना केली आणि त्याला लिंगायत धर्म असं म्हणतात, जिथे फक्त मनुष्याला महत्त्व दिले जाते ना कर्मकांडाला. तर या दिवशी भगवान बसवेश्वरांचे स्मरण करायचं आहे. त्याचबरोबर त्यांची ज्यांच्या ज्यांच्या घरी भगवान बसवेश्वरांची जयंती साजरी केली जाते तर तिथे तुम्ही जाऊन नमस्कार करू शकता. तुमच्या घरी फोटो असेल, मूर्ती असेल तर नक्कीच त्याची स्थापना करून तुम्ही पूजा यथासांग करू शकता. तसेच अक्षय तृतीयेला तुम्ही तीळ म्हणतो ना आपण, तिळा एवढं जरी तुम्ही दान केलं तर ते अक्षय टिकणारं असतं. म्हणून अक्षय तृतीयेच्या या मुहूर्तावर आपण दान पुण्य करायला अजिबात विसरायचं नाही. या दिवशी असंही म्हटलं जातं की आपले जे पितृदेव आहेत, म्हणजे आपली आजी आजोबा जे कोणी एक्सपायर झाले असतील किंवा आपले खापर पंजोबा असतील, तर जे आपले म्हणतो ना पूर्वज असतील तर ते पूर्वज आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी या दिवशी अक्षय तृतीयाच्या दिवशी पृथ्वीवर येतात असंही म्हटलं जातं. तर तुम्हाला या दिवशी पितरांची सुद्धा सेवा करायची आहे. त्याचबरोबर पितरांची सेवा कशी करायची आहे याचीही माहिती घेऊया. तसेच अक्षय तृतीयेला सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही ज्या गोष्टी म्हणजे महत्त्वाचे व्यवहार असतील, तुम्हाला गाडी खरेदी करायची आहे, तुम्हाला स्वतःचं घर घ्यायचं आहे, फ्लॅट घ्यायचा आहे, बंगला घ्यायचा आहे, स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करायचा आहे, तर अक्षय तृतीयासारखा मुहूर्त परत येत नसतो. म्हणून नक्कीच तुम्ही ह्या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर चांगल्या कामांची सुरुवात करू शकता. तसेच ज्या सेवा कुठल्या करायच्या आहेत तर पहा, आपल्याला अक्षय तृतीयाला घरातमध्ये मातीचा घड्याची सुद्धा खरेदी करायची आहे आणि हे मातीचा घडा आपल्याला उदक भरून किंवा त्याची पूजा करून पाणी भरून हा तुम्हाला दान म्हणून द्यायचा आहे. तर यथाशक्ती यथाभक्ती दानपुण्य करायचं आहे. गरजू व्यक्तींपर्यंत ते पोहोचावं याची काळजी घ्यायची आहे. अन्नदान करा, वस्त्रदान करा, यथाशक्ती तुम्हाला जे जे शक्य आहे ते नक्कीच दान करायचा प्रयत्न करा. तर पहा, आपल्याला पितरांची सेवा कशी करायची आहे तर पितरांची सेवा आपल्याला 11:30 ते 12 म्हणजे 12च्या दरम्यान आपल्याला पितरांची सेवा करायची असते. सकाळी तुम्ही देवपूजा करून तुमच्या नित्यसेवा किंवा विष्णू सहस्रनाम या सेवा तुम्ही करू शकता. वेगळी मांडणी करायची असेल तर तुम्ही कलशाची स्थापना करा, त्याच्यामध्ये आंब्याची पाने घालायची आहेत, खाऊची पाने घालायची आहेत आणि त्यामध्ये श्रीफळ म्हणजेच नारळ ठेवायचं आहे. तसेच तुम्हाला जर सेवाच करायची असेल तर तुम्ही भगवान विष्णू आणि लक्ष्मी यांची सेवा करायची आहे. विष्णू सहस्त्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्र याची सेवा करायची आहे. श्रीयंत्राची स्थापना तुम्ही करून तिथेसुद्धा ह्या सेवा करू शकता. तसेच या दिवशी यथाशक्ती यथाभक्ती जर तुम्हाला एखाद्या सवासणीला, एखाद्या जोडप्याला अन्नदान करता आलं घरी बोलावून तर ते सुद्धा अवश्य करावं. बऱ्याच ठिकाणी पुरण पोळ्यांचा किंवा पुरणवरणाचा नैवेद्य देवांना तसेच आपल्या पितरांनासुद्धा दाखवला जातो. तर पितरांच्या नावाची जी सेवा करायची आहे तर ती सेवा तुम्हाला घराच्या दक्षिण दिशेला करायची आहे. दक्षिणेला पाट मांडून बऱ्याच ठिकाणी बघा प्रत्येक भागामध्ये किंवा प्रत्येक ठिकाणी पितरांच्या सेवा करण्याची प्रथा किंवा पद्धती वेगवेगळ्या आहेत. तर त्या पद्धतीप्रमाणे तुमच्या घरात जे पूर्वापार चालत आलेली पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही ती सेवा करू शकता. एखाद्या पांढऱ्या वस्त्रावर तुम्ही नवीन वस्त्र घ्यायचं आहे, जे आपल्याला सगळ्या त्या गोष्टी दान करायच्या आहेत त्यामध्ये गहू की वगैरे टाकून तुम्ही ती मांडणी करायची आहे. त्यावर मातीचा जो घडा असतो त्यामध्ये पाणी वगैरे भरून तुम्हाला त्या कलशाची स्थापना करायची असते आणि तिथे तुम्ही पितरांच्या ज्या सेवा आहेत त्या करून हातपाय धुवायचे असतात. आणि ती सेवा झाल्यानंतर ते घरामध्ये तुम्ही एखाद्या छोट्या पातेल्यामध्ये किंवा तव्यामध्ये सुद्धा तुम्ही शेकोटी पेटवायची आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही तूप आणि कापूर तसेच जे आपण विधी म्हणजे यज्ञामध्ये जे समिधा घालतो तर त्या समिधा घेऊन त्याची उदी बनवायची आहे. त्यामध्ये पितरांसाठी नैवेद्य दाखवायचा आहे. जो आपण नैवेद्य त्यांच्यासाठी दिलेला आहे तो त्यामध्ये घालून आपल्याला त्याची घरातून ती उदी फिरवायची आहे. तर ही सुद्धा एक सेवा बऱ्याच ठिकाणी केली जाते. तर तुमच्या पद्धतीने तुम्ही तुमच्या पितरांसाठी ही नक्कीच सेवा करा. काहीच नसेल तर ॲटलिस्ट तुम्ही तुमच्या जे काही पितरांचे फोटो वगैरे असतील त्याचीसुद्धा तुम्ही पूजा करून तुम्ही आजच्या दिवशी ठेवू शकता. आणि ती दक्षिण दिशेला मांडणी, स्वतःचं तोंडसुद्धा दक्षिणेला हवं आणि तो नैवेद्य तुम्ही घराच्या छतावर किंवा गॅलरीमध्ये आसपास ठेवू शकता. तर हे झालं पितरांच्या सेवेचं. अक्षय तृतीयेला आपल्याला अनन्यसाधारण त्याचं महत्त्व आहे की जेव्हा पांडवांनी विचारलं होतं की अक्षय राहील असं काहीतरी पुण्य, अक्षय पुण्य राहील असं आम्हाला तुम्ही भगवान कृष्णांना त्यांनी जेव्हा विचारलं तेव्हा भगवान कृष्णाने सांगितलं की अक्षय तृतीया हा एक असा व्रत आहे, असा एक दिवस आहे की ज्या दिवशी तुम्ही सेवा करू शकता किंवा तुम्ही दानपुण्य करू शकता आणि हे दान तुम्ही तिळा एवढं ते केलं तरी ते अनंत पटीने वाढतं, म्हणून याला अक्षय तृतीया म्हणतात. 3.5 मुहूर्तातील एक मुहूर्त आहे. सोने खरेदीचबरोबर ह्या महत्त्वाच्या सेवा आणि दान पुण्य यालासुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर नक्कीच तुम्ही ह्या दिवशी अक्षय तृतीयेला वेगवेगळ्या सेवा करा, वेगवेगळे धान्यपुण्य करा आणि महत्त्वाच्या कार्याला सुरुवात करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगू शकता. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत एकदा भेटू अशाच सुंदर माहितींसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.